यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. दिनांक 19 जानेवारीचं महाराष्ट्रातील सर्वात सुंदर असं मैदान होणार आहे बारोडीच्या फाटीवरती. तर आपल्यासोबत आयोजक मोकाशी डॉक्टर आहेत, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष बारामती तालुक्याचे बाळासाहेब बाबा मदने आहेत आणि मैदानाची एकंदर तयारी अतिशय सुंदररित्या झालेली आहे. फाट्या बघचाल तर एखाद्या रस्त्याला लाजवतील अशा प्रकारच्या फाट्या आहेत. बॅरिगेटिंगची व्यवस्था पण भरपूर चांगली आहे आणि गॅलरी प्रेक्षकांसाठी आहे. अजून काय काय गोष्टी इथं असणार आहेत मैदानावरती? ॲक्च्युअल अजून तयारी चालूच आहे.
तर आबा नमस्कार.
नमस्कार.
काय कशी तयारी असेल, काय काय असणार आहे मैदानावर?
आता मैदानाची जर 95% तयारी आमची झाली, फक्त आता मंडप घालायचा राहिलाय. आता सगळी तयारी आमची तर झालेली आहे एक दोन दिवसाखालीच.
तर नियोजन कसं असेल फाटीच्या ह्या साईडला, म्हणजे पार्किंग कुठं असेल, बैलांची व्यवस्था कुठं असेल?
काय सगळीकडे सगळं मोकळं झालं. म्हणजे जे आपले हॉटेल व्यावसायिक असतील किंवा काय, तर त्यांना स्टेजच्या पाठीमागं आपण जागा दिलेली आहे, जागा दिली डाव्या साईडला, उजव्या साईडला, दोन्ही दोन्ही बाजूनी.
बर. आणि बैलांच्यासाठी काय व्यवस्था असणार आहे?
बैलांना पुढे बांधायला किंवा दोन्ही बाजूला बांधायला भरपूर व्यवस्था की म्हणजे जागा भरपूर आहे. तर आपण आता दुसरी व्यवस्था म्हणजे काय केली की गाडी पळून आल्यानंतर आपण नंबर टाकायचा जातो, तर त्या नंबर टेकरच्या तिथं आपण एक मंडप घातलेला आहे की बाबा बैल पळून आल्यानंतर शांत म्हणजे ह्याला सावलीत उभा राहून नंबर टाकून म्हणजे एका साईडला ही केलेलं आहे नियोजन.
गॅलरी किती फूट असणार आहे?
गॅलरी दोन्ही बाजूला 300-300 फूट आहे.
300-300 फूट आणि त्याच्यावरती मंडप पण असणार.
मंडप आहे बसायला.
फाट्यांचं जे सुरुवातीच्या फाट्या होत्या आणि आत्ताचे जे फाट्या आहेत, तर त्याच्यासाठी नक्की काय प्रोसेस केली एवढ्या म्हणजे रोडला लाजवतील अशाच फाट्या बनवल्या?
आता 8 दिवस झालं फाट्यांचं काम चालू आहे. तर टोटली डावी उजवीचं एकार काढून 3 दिवस रोलिंग केलेत फाटे, आम्ही पाणी मारून रोलिंग करून घेतलेले आहेत.
कारण
की आमचं टार्गेटच होतं की महाराष्ट्रात एक नंबरच्या फाट्या तयार करायच्या आणि आदत जरी वासरं तुमची असली तरी पळू शकतात मोठे, की माती विथ मुर म्हणजे कटान मिक्स रान आहे, त्यामुळे आदत वासर पण पळू शकतील, मोठे बैल पण सहज पळू शकतील.
मुरुम आणि सहज पळू.
अशा पद्धतीच्या फाट्या बनवलेल्या आहेत आम्ही.
तर आता आपल्या गाड्यांची नोंद किती झाली आणि किती गाड्यांची नोंद होऊ शकते या मैदानावर?
350, 375 गाडीची आता ऑनलाईन नोंद झालेली आहे. तरी आमचे 1000 गाडी फक्त आम्ही ऑनलाईन नोंद घेणार आहे.
1000.
हा, 1000. आणि माझं काय म्हणजे गोरगरीब बैलगाडी मालकाला असं आव्हान आहे की लवकरात लवकर तुम्ही फास्टमध्ये ऑनलाईन नोंद करून घ्या. काय होतंय की मोठे बैलगाडी मालक 5-5, 10-10 पावत्या फाटतात आणि आमचे 1000 कंप्लीट 18 तारखेला जरी झाले, 17 झाले तर आम्ही ऑनलाईन नोंद बंद करणार आहे. त्यामुळे गोरगरीब बैलगाडी मालकाने लवकरात लवकर आपल्या ऑनलाईन नोंदी करून घ्या.
तर ह्या आयोजन कमिटीमध्ये सचिन मदने सर आहेत आपल्यासोबत. तर सर काय सांगतो?
नमस्ते.
नमस्ते.
आज जे आम्ही हे मैदान आयोजन केलेलं आहे आम्ही सर्व आयोजकांनी, यामध्ये आमचे मार्गदर्शक डॉक्टर मोकाशी आहेत. तर हे मैदान आम्ही एक बैलगाडा चालक, मालक, प्रेक्षक ह्यांना एक देव, एक राजा माणूस, देव माणूस म्हणूनच आम्ही हे मैदान आयोजित केलेलं आहे. आजचं हे जे मैदान आम्ही गेले 15 दिवस या मैदानाची पूर्णतः तयार करण्यामध्ये घालवलेले आहे. आणि हे मैदान तयार करत असताना हे मैदान याचा पल्ला 1000 प्लस आहे आणि तसेच 14 फूट रुंदी आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारचे चालक असो किंवा बैल असो, आज जर आपण पाहिलं तर ह्या मैदानावर एक खडा सुद्धा दिसणार नाही. आपण जरी चालत गेलो, विना अनवाणी जरी गेलो तरी आपल्याला सुद्धा खडा टोचणार नाही, कारण आम्ही पूर्णपणे मैदान एकदम सुरक्षिततेच्या दृष्टीने तयार केलेलं आहे.
सगळ्यात महत्वाचे
प्रेक्षक असो या बैलगाडा असो, कारण प्रेक्षकांसाठी सुद्धा सुसज्ज गॅलरी, अगदी त्यांना ऊन सुद्धा लागणार नाही अशा प्रकारे आम्ही मंडपाची सुद्धा गॅलरीला एक तयारी केलेली आहे.
काळजी घेत नाही. सगळ्यात ह्या मैदानात सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे जे ट्रॅक आहे आणि बैलाला पळण्यासाठीचं महत्वाचं, बाकी सुविधा कुठं असतेच नसतेच हे तर तुम्ही जास्त केलंय, पण सगळ्यात भारी काम केलंय तर फाटीवरती काम केलंय. ते 15 ते 20 दिवस तुम्ही काम करत आहात.
हा, जसं आपण आपली काळजी घेतो त्याचप्रमाणे आम्ही बैलांच्या दृष्टीने काळजी घेऊन हे मैदान तयार केलेलं आहे.
तर
कारण आज जसं आपण बोलतोय चालतोय, आपल्याला इजा होते की आपण सांगू शकतोय, पण ऑलरेडी हे मुका प्राणी आहे, त्यामुळे तो सांगतो आम्ही महत्वाचं त्याची काळजी घेतलेली आहे.
कारण आज महाराष्ट्रात कुठल्याही आयोजन कमिटी असतील किंवा कुणी येऊन मैदान बघितलं ना तर ही फाटी वेगळी आहे आणि ही फाटी वेगळी आहे असं कोणी म्हणू शकत नाही आज.
नाही.
अशी परिस्थिती या फाटीची.
कसं केलं तर एक आदर्शप्रियच केलं पाहिजे, नाही तर अन्यथा काही जण करतायत पैसे, आम्हाला पैशाची बिलकुलही आवश्यकता नाही, आम्ही तर प्रवेश फी घेणारच नव्हतो ऑलरेडी, पण जर रूल्स आहेत त्या रूल्स प्रमाणे चालावं लागतं, याप्रमाणे आम्ही ते केलं आणि
नाही, प्रवेश फी घेतली नसती तर गाड्या फक्त नोंदच होत राहिल्या असत्या आणि मैदानाला म्हणजे अर्थ नाही असता काही.
होत राहिलेले असते. आणि त्यानंतर सुरक्षिततेच्या दृष्टीने आम्ही काय करणार आहोत, गॅलरी तर आहेच, परंतु आम्ही ट्रेलर देखील लोकांची सुद्धा गैरसोय होणार नाही या दृष्टीने ट्रेलर उभे करणार आहोत साईडने, जेणेकरून प्रेक्षक वर्गाला जरी अडचण आली तरी ते त्याच्यावर थांबून त्याला देखील आम्ही सुविधा करणार आहोत सर्व प्रकारच्या. आणि पुढे पाहिलं बैलगाडी गेले तर पुढे पण भरपूर पल्ला आहे, मागे 50 गट जातील एवढा म्हणजे स्पेस आहे.
आता काय होतं, मोठं मैदान म्हटलं की फक्त मोठ्याच गाड्या येतात. बऱ्याच ठिकाणी कराड साईडचे असे मैदान होते की कमी गाड्या पळतात गाठ्याला. आपण इथं क्वार्टर फायनलची बी सोय केली, प्रवेश फी बी कमी ठेवली, तर तुम्ही गाडा मालकांना काय कन्व्हिन्स करताल की या मैदानासाठी जे आले पाहिजे?
गाडा मालकांना मी एवढंच आवाहन करू इच्छितो की त्यांनी लवकरात लवकर गाडी नोंद करावी, कारण गाडी आज 350 प्लस झालेली आहे, आम्ही 1000 गाडी घेणार आहोत. त्या दृष्टीने सर्वांनी लवकरात लवकर नोंद करून घ्यावी, जेणेकरून आपली बैल या मैदानात पळतील आणि कुठं म्हणजे गुलालात राहतील या दृष्टीने विचार करावा, त्यांनी लवकरात लवकर नोंद करून घ्यावी.
बस. मित्रांनो, या मैदानाचे आयोजक आपल्यासोबत आहेत मोकाशी डॉक्टर. तर डॉक्टर नमस्कार.
नमस्ते.
तुम्ही डॉक्टरी ह्या क्षेत्रामध्ये असताना शेतकऱ्यांसाठी म्हणा किंवा गरीब गाडा मालकांसाठी हे मैदान घेतलं असेल, ही का कुठून तुम्हाला म्हणजे प्रेरणा भेटली असं मैदान घ्यायचं?
प्रेरणा म्हणजे काय झालं की जे आत्ता ग्राउंड तयार केलंय ते आपलं क्षेत्र आहे. याच्या आधी इथं 3 ग्राउंड झाले होते, त्यातले मी 2 मैदानं बघायला आलो होतो.
बर. हा,
बघायला आल्यानंतर सगळे मित्रपरिवार बसला होता, तर मित्रपरिवार म्हटलं की चला आपण पण एकदा भरू. आणि त्याच्यानंतर आम्ही एक 2-3 शर्यती बघितल्या, त्याच्यातून मग प्रेरणा निर्माण झाली आणि हे 19 तारखेला त्याचं मैदान आम्ही धरलेलं आहे.
सर्व गाडा मालकांना व या क्षेत्रातील सर्व लोकांना विनंती करतो, डॉक्टरांनी ज्या तळमळीने सर्वसामान्य लोकांसाठी हे मैदान घेतले, तर या मैदानाला सर्वांनी उपस्थित राहून या मैदानाची शोभा वाढवावी व तसेच सर्व बक्षीस क्वार्टर फायनलचे असतील, सेमीला जरी नाही गाडी बसली तरी तरी आपल्या जेवढी बक्षीस आहेत तेवढी दुसऱ्या बैलांना पण गुलाल भेटणार आहे. त्यामुळे या संधीचा लाभ घ्या सर्वांनी आणि या मैदानाला उपस्थिती जरूर लावा, हीच विनंती. धन्यवाद.
ॲम्ब्युलन्स.
तर तुमचा परिचय द्या अगोदर.
मी प्रमोद नांगरे, पारवडी.
तर कसं असेल पाण्याचं, पिण्याच्या पाण्याचं, तसेच सेफ्टीसाठी काय उपाययोजना असतील?
पिण्याची पाण्याची सोय केलेली आहे आणि ॲम्ब्युलन्स पण लावलेली आहे आणि पशुवर्धन अधिकारी पण असणार आहे तिथं.
पशुवैद्यकीय अधिकारी इथं उपलब्ध असतील आणि काही चुकून कोणाचा काय अपघात झाला तर ॲम्ब्युलन्स सुद्धा असेल.
हां, ॲम्ब्युलन्सची सोय केलेली आहे.
पण शक्यतो आता इथं मैदानावरती गॅलरी, पुढं पब्लिक जास्त न येण्यासाठी काय खबरदारी घेतली?
खबरदारी घेतलेली आहे, त्यामुळे आयोजक सगळे खबरदारी घेणार आहेत.
बरं. प्रेक्षकांना काय सांगताल समोर उभं राहण्याच्या संदर्भातच फक्त महत्वाची गोष्ट आहे.
म्हणजे प्रेक्षकांनी ज्या बाकीच्या ठिकाणी सगळे प्रेक्षक समोर उभा राहतात, पण इथं गॅलरीची सोय केल्यामुळे जास्त पब्लिक दिसणार नाही पुढे.
चालेल.